सांगली मध्यवर्ती कारागृहातून तेरा नोव्हेंबर रोजी पलायन केलेला खुनाच्या गुन्ह्यातील न्यायबंदी अजय दावीद भोसले, वय पस्तीस, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस, मिरज याला मिरज शहर पोलिसांनी अवघ्या चार दिवसात शिताफीने पकडण्यात यश मिळवले. कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून भोसले पसार झाला होता. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात बी एन एस कलम दोनशे बासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीच्या शोधासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना दिल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वात गुन्हे प्रकटीकरण पथक सतत तपास करत होते. दरम्यान आरोपी उदगाव बसस्थानक परिसरात दिसल्याची माहिती मिळाली. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या आदेशानुसार पोलीस शिपाई दीपक परीट यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन गुप्तपणे निगराणी ठेवली. परीट यांना पाहताच आरोपीने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र एकट्याने धाडस करून परीट यांनी त्याला पकडले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने आणि त्यांच्या पथकाने पथकाच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीची सांगली शहर पोलीस ठाण्यात पोलिसांच्या ताब्यात सुपूर्द केली जाणार आहे. ही कारवाई संपूर्ण पोलीस दलाच्या समन्वय आणि दक्षतेमुळे यशस्वी झाली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. तेरा तारखेला सांगली सब जेल इथून अ, कारागृहातून न्यायबंदी जो होता अ, अजय भोसले हा त्याने पलायन केलेलं होतं. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारवकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती. त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगले साहेब सोबत डी बी पथकाचे ए पी I Gadekar, त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती. आरोपीचा शोध घेत असताना डी बी पथकातील आमचे अंमलदार अ, परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सू- सूत्रांकडून माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला. तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे. सदर कारवाईमध्ये संपूर्ण डी बी पथक मिरज, मिरज शहर पोलीस अ, निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा यामध्ये सहभाग आहे. अ, सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे.